makar Sankrantiसाठी आज आपण बनवतोय मस्त अशी महिना ते दोन महिने कुरकुरीत राहणारी आणि खुसखुशीत अशी तिळाची चिक्कीची रेसिपी. तर सगळ्यात अगोदर आपण इथे पोळपाटाला आणि लाटण्याला थोडंसं तूप लावून ग्रीस करून साईडला ठेवून देऊया. ही पूर्वतयारी आहे. त्यानंतर मी इथे दोनशे ग्रॅम अनपॉलिश तीळ घेतलेले आहे. ते ते आपल्याला छान चटचट उडेपर्यंत, खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. साईडला काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढाईमध्ये दोन चमचे साजूक तूप आणि जेवढं आपण तीळ घेतलेले होते म्हणजे दोनशे ग्रॅम तिळांसाठी दोनशे ग्रॅम तिथे आपल्याला चिक्कीचा गूळ न वापरता साधा गूळ वापरायचा आहे. मस्त असा कडक पाक आपल्याला या ठिकाणी तयार करायचा आहे. पाण्यामध्ये टाकून चेक करायचा. अगदी कडक पाक तयार झाला की त्यानंतर गॅस आपल्याला कमी करायचं आणि चिक्की खुसखुशीत व्हावी ना याकरता अगदी पाव चमचा आपल्याला इथे खाण्याचा सोडा वापरायचा आहे. त्यामुळे छान खुसखुशीत होते आणि दातांना चिक्की चिकटत नाही. खाण्याचा सोडा घातल्यामुळे ना गूळ सुद्धा थोडासा हलका फुलका होतो, त्यामुळे यामध्ये खाण्याचा सोडा जरूर वापरा. भाजलेले पांढरे तीळ टाकायचे, गॅस बंद करायचा आणि फटाफट हे मिश्रण मिक्स करायचं. आणि जे सुरुवातीला आपण पोळपाटाला तूप लावून ठेवलेलं होतं ना त्यावरती हे मिश्रण छान असं पसरवून घ्यायचं आहे आणि लाटण्याने आपल्याला मस्त अशी मध्यम जाडीची ही चिक्की तयार करायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर जास्त पातळ हवी असेल तर पातळही लाटू शकता. लाटून झाल्याच्या नंतर हे मिश्रण हलकंसं गरम आहे तेव्हाच आपल्याला सुरीने किंवा असं पिझ्झा कटर असेल तर त्याने कट मारून घ्यायचे आहे आणि ही पूर्णपणे थंड होऊ द्यायची. थंड झाल्याच्या नंतर ही डिमोल्ड करायची आहे. मस्त अशी आपली महिना ते दोन महिने टिकणारी कुरकुरीत चिक्की इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.